आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. खेळामुळे आरोग्य तंदुरुस्त व निरोगी राहते. प्राध्यापक डॉक्टर कविता गित्ते. युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, नेहरू युवा केंद्र बीड व साने गुरुजी निवासी विद्यालय केज यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथील साने गुरुजी निवासी विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित तालुकास्तरीय स्पर्धेचे आज सकाळी उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी खेळाडूंना मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर कविता कराड गित्ते मॅडम यांनी सांगितले की आजच्या मोबाईलच्या युगात लहान मुलांना चार भिंतीच्या आत राहून मुले हे मानसिक, शारीरिक आजारी व चिडचिडपणाने ग्रस्त होत आहेत. त्यांना या मानसिक आजारातून मुक्त करायचे असेल तर प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याकडे वैयक्तिक लक्ष देणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे विद्यार्थ्यांना वैयक्तिक व सांघिक खेळाकडे वळवणे आवश्यक आहे. खेळामुळे शारीरिक, मानसिक आरोग्य सुधारले जाते व विद्यार्थी तंदुरुस्त बनतो व शासनाने खेळाडूकरिता विविध शासकीय कार्यालयात आरक्षणसुद्धा दिलेले आहे. यामुळे उत्कृष्ट खेळाडूंना शासकीय सेवेत नोकरीसुद्धा मिळते. यामुळे खेळाडूंनी खेळ भावनेने खेळले पाहिजे असे मार्गदर्शन त्यांनी केले. या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये गोळाफेक, 100 मीटर धावणे, खो खो, कबड्डी या स्पर्धेत केज तालुक्यातील मोठ्या संख्येने शाळेने सहभाग नोंदवला. या स्पर्धेत विजेते खेळाडू पुढीलप्रमाणे: गोळाफेक मुले प्रथम चंदनशिव पवनराज प्राणराज, द्वितीय चंदनशिव पृथ्वीराज, तृतीय पठाण रेहान अमजद. गोळाफेक मुली प्रथम घुले ऐश्वर्या बाप्पाजी, द्वितीय लांडगे वैष्णवी सुखदेव, तृतीय तिडके मयुरी महादेव. 100 मीटर धावणे वैयक्तिक स्पर्धेत मुलात प्रथम राऊत भागवत चंदू, द्वितीय घोरपडे अभिजित महादेव, तृतीय चंदनशिव पृथ्वीराज प्राणराज. 100 मीटर धावणे मुली प्रथम केदार अश्विनी राजाभाऊ, द्वितीय नेहरकर पूजा सुनील, तृतीय केंद्रे साक्षी शिवाजी. तर सांघिक खेळात खो खो स्पर्धेत प्रथम साने गुरुजी निवासी माध्यमिक विद्यालय केज, द्वितीय सरस्वती कन्या प्रशाला केज, तृतीय GNM nursing college Kaij. Kabaddi मुले प्रथम जय हनुमान क्रीडा मंडळ केज, द्वितीय साने गुरुजी निवासी उच्च माध्यमिक विद्यालय केज, तृतीय साने गुरुजी निवासी माध्यमिक विद्यालय केज याने पटकावला आहे. विजेत्या संघास व खेळाडूस प्रमाणपत्र देण्यात आले. या प्रसंगी केज तालुका क्रीडा संयोजक श्री विनोद गुंड, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे क्रीडा शिक्षक नेहरकर सर, सरस्वती कन्या प्रशालेचे Jogdand sir, Ramdas Sanap sir, Aghav sir, Tonse sir, Ghule sir, Kande madam, Dongre madam इत्यादी उपस्थित होते.